खरी गरज जडण घडण्याची साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांनी करिअर आणि लाईफ याबद्दल लाखमोलाचे प्रबोधन दिले. कोंढवे धावडीत श्री अतुल अप्पा बबनराव Dhawade sports and social foundation आणि Shaolin martial arts karate अकॅडमीतर्फे आयोजित मोफत कराटे प्रशिक्षण शिबिराचा आज सतरावा दिवस.
संस्कार जे म्हटलं जातं ते संस्कार आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं बाळकडू मिळतं आणि ते बाळकडू आज तुमच्या समोर
आज या शिबिरामध्ये करिअर व लाईफ याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी शिवभक्त साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत सर, शिवबांचा छावा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता, अखिल भारतीय छावा संघटना संस्थापक अध्यक्ष, संघर्ष चॅरिटेबल ट्रस्ट हे मान्यवर उपस्थित होते.
हॅलो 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 तर परिस्थिती काय सांगते आपल्याला की घरातलं वातावरण जर व्यवस्थित असेल आणि जर आपले संस्कार व्यवस्थित असेल तर मुलगा पडतं झडतं पण घडतं. आणि आज तुम्ही सर्व मुलं या ठिकाणी आलेले आहात. आज तुम्हाला सर अतिशय सुंदररित्या सोळावा दिवस आहे, तुमचं प्रॅक्टिस चालू आहे, तुमचा कराटे क्लासेस चालू आहे या ठिकाणी, बरोबर की नाही?
कार्यक्रमाची सुरुवात शिवकन्या प्रचिती गणेश राऊत हिच्या शिवगर्जनेपासून करण्यात आली. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या आधारे करिअर व लाईफ याबाबत मुलांना उत्तम असे मोलाचे मार्गदर्शन
तर आपण ज्यावेळेस आपल्या शरीराला आकार देत असतो त्यावेळेस आपल्या संयमी वृत्तीला आणि संस्काररूपी वृत्तीलाही आकार देणं गरजेचं असतं.
मिळाले. सदर मान्यवरांचा सत्कार मुख्य कोच राजू दवणे सर, सेल्वराज रायनालेतू सर व सर्व ब्लॅक बेल्ट यांच्यातर्फे करण्यात आला व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
आज या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, व्याख्यान तीन तासाचं असतं, मी तीन तासही तुम्हाला संबोधन करू शकतो, प्रबोधन करू शकतो.
Ajinkya Maharashtra न्यूजसोबत कार्यकारी संपादक किरण सोनावणे.
बाकी त्याचा कुठल्या गोष्टीचा उपयोग होत नाही. मोठं व्हायचं असेल तर मनाने व्हा, मोठं व्हायचं असेल तर हृदयाने व्हा, मोठं व्हायचं असेल तर वैचारिक जी माणसं आहेत, म्हणून म्हटलं गेलं विषय असा आहे, म्हणून म्हटलं गेलं आपले गाडगेबाबांनी सांगितलं गेले. गाडगेबाबा काय करायचे, एकदा गाडगेबाबा तो इतिहास तुम्ही थोडासा वाचून घ्या. रोडवरती झाडू मारायचे, त्यातून भीक मागायचे, त्यातून त्यांनी अनेक कॉलेज.